Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
ए.एस. ट्रेडरच्या संचालकाला अटक. ए.एस. ट्रेडर कंपनीने कमी कालावधीत जादा नफा, परदेशी सहली अशी आमिषे दाखवून कोल्हापूरसह सांगली, सातारा, पुणे जिल्ह्यातील हजारो गुंतवणूकधारकांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घातला. कंपनीचे संचालक, एजंट अशा 28 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून पसार असलेल्या संशयित दीपक बाबूराव मोहिते, वय 48, याला आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आरे, तालुका करवीर गावातील त्याच्या राहत्या घरातून अटक केली. त्याला न्यायालयात हजर केले असता 29 मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली, अशी माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिली. गुंतवणूकधारकांना वेळोवेळी आमिषे दाखवून ए.एस. ट्रेडर्सच्या संचालकांनी जिल्ह्यात एजंटांचे जाळे तयार केले. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यातील गुंतवणूकदारांना कंपनीच्या सेमिनारला बोलवून परदेशी सहलीचा भूलभुलैया दाखवला. अशा प्रकारे 1.5 ते 2 वर्षात कंपनीने 2,500 ते 3,000 कोटी रुपयाचा गंडा घातला. कंपनीच्या 28 संचालकाविरुद्ध 25 नोव्हेंबर 2022 पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. गुन्ह्याची व्याप्ती पाहून हा गुन्हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी यातील मुख्य संशयित लोहित सिंग सुभेदार, बाबूराव हजारे, विक्रम नाळे, नामदेव पाटील, अमर चौगुले, वर्ण सरनाईक, बाळासो धनगर, बाबूराव धनगर, साहेबराव शेळके, श्रुती सावेकर, राजेंद्र पाडळकर, रोहित रोकडे, अमित शिंदे असा 16 जणांना आतापर्यंत अटक केली आहे. मुख्य संशयित दीपक बाबूराव मोहिते हा फरारी होता. त्याला आरे येथील त्याच्या घरातून अटक केली. संशयित दीपक मोहिते याने करवीर तालुक्याच्या पश्चिम भागातील अनेक गुंतवणूकधारकांची मोठी रक्कम ए.एस. ट्रेडर्स या कंपनीत गुंतवल्याचे समजते. गुन्हा दाखल झाल्यापासून तो पोलिसांना गुंगारा देत होता. मात्र आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्याला सापळा रचून अटक केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.